This, that, these आणि दोज. अरे बापरे, इंग्रजी बोलताना हे चार शब्द नेहमीच समोर येतात, नाही का? सोपे वाटतात, पण नेमका कोणता कधी वापरायचा यातच सगळा घोळ होतो. पण काळजी करू नका. चला, आज हा गोंधळ कायमचा दूर करूया. अगदी सोपं करून टाकूया सगळं. तर मग हे शब्द नक्की करतात तरी काय? कधी म्हणायचं दिस आणि कधी दीज, आणि लांबच्या वस्तूंसाठी that की दोज? अहो, हे ठरवण्यासाठी ना फक्त आणि फक्त दोन सोपे नियम आहेत. चला तर मग बघूया ते नियम. व्याकरणात यांना डिमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स असं भारी नाव आहे, पण विसरून जा ते नाव. यांचं काम इतकं सोपं आहे ना, जसं आपण बोट दाखवतो ना, ते बघ पुस्तक, अगदी तसंच. हे शब्द वाक्यात एकदम नेमकेपणा आणतात, म्हणजे आपण नक्की कशाबद्दल बोलतोय हे समोरच्याला लगेच कळतं. ओके, तर हे शब्द वापरण्यासाठी फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यातला पहिला नियम आणि सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे अंतर. म्हणजे काय, तर आपण ज्या गोष्टीबद्दल बोलतोय ती आपल्या जवळ आहे की आपल्यापासून लांब आहे. बस एवढंच.
चला, एक गंमत करूया. या शब्दांच्या ना दोन टीम बनवूया. पहिली टीम आहे टीम जवळ. यात कोण कोण आहे? तर दिस आणि दीज. आणि दुसरी टीम, अर्थात टीम दूर, यात आहेत दॅट आणि दोज. झालं. किती सोपी विभागणी आहे, नाही का?
आता पहिला नियम तर कळला, अंतर. आता येतो दुसरा नियम, जो पहिल्या नियमाच्या जोडीनेच काम करतो. तो आहे संख्या. म्हणजे आपण एकाच वस्तूविषयी बोलतोय की एकापेक्षा जास्त वस्तू आहेत. अंतर आणि संख्या या दोनच गोष्टींवर सगळा खेळ आहे.
याचा अर्थ काय होतो माहितीये? आपल्या जवळ आणि दूर या दोन्ही टीममध्ये एकवचनी आणि अनेकवचनी खेळाडू आहेत. म्हणजे दिस आणि दॅट हे फक्त एका वस्तूसाठी वापरले जातात, सिंग्युलर, तर धीज आणि दोज वापरले जातात एकापेक्षा जास्त वस्तूंसाठी, म्हणजे प्लुरल.
तर आता हे अंतर आणि संख्या हे दोन्ही नियम एकत्र कसे लागतात ते बघूया. काही एकदम सोपी उदाहरणं बघितली ना की सगळं लगेच स्पष्ट होईल. चला बघूया.
सुरुवात करूया धिसपासून. याचा नियम अगदी सरळ आहे. जेव्हा कोणतीही एकच वस्तू, फक्त एक, आपल्या अगदी जवळ असेल, तेव्हा आपण धिस वापरतो. हे बघा, इथे एकच पुस्तक आहे आणि ते अगदी आपल्या हातात येईल इतकं जवळ आहे. म्हणून आपण काय म्हणणार? बरोबर, This is a book. अंतर जवळ, संख्या एक, म्हणून दिस. परफेक्ट. ओके, आता जरा विचार करा. जवळ एक नाही पण खूप साऱ्या वस्तू असतील तर मग काय वापरायचं? त्यासाठी शब्द आहे दीज.
इथे बघा, एकापेक्षा जास्त पुस्तकं आहेत आणि ती सुद्धा जवळच आहेत. त्यामुळे आपलं वाक्य बदलणार. आता आपण म्हणणार these are books. अंतर तेच राहिलं, जवळ, पण संख्या वाढली, म्हणून धिसचं झालं दीज. सोपा आहे ना?
चला, आता जवळ टीममधून उडी मारूया दूर टीमकडे. समजा एखादी एकच वस्तू आपल्यापासून लांब, म्हणजे थोडी दूर असेल, तर त्यासाठी शब्द आहे दॅट. या चित्रातलं पुस्तक आपल्यापासून लांब आहे हे त्या बाणावरून लगेच कळतंय. पुस्तक एकच आहे, पण ते दूर आहे, म्हणून आपण म्हणतो That is a book.
आणि आता येतो आपला शेवटचा शब्द. विचार करा, एकापेक्षा जास्त वस्तू आहेत आणि त्या दूर आहेत, तेव्हा कोणता शब्द वापरायचा? तेव्हा वापरायचा दोज. आणि इथे तेच आपल्याला एकदम स्पष्ट दिसतंय. अनेक पुस्तकं आहेत आणि ती आपल्यापासून दूर आहेत, म्हणून आपण म्हणणार those are books. अंतर झालं दूर आणि संख्या झाली अनेक. एकदम सोपं. चला, आत्तापर्यंत जे काही शिकलो ते सगळं एकत्र बघूया. एक झटपट चीट शीट समजा, जेणेकरून हे चारही शब्द आणि त्यांचे नियम कायम लक्षात राहतील. हा तक्ता बघा, यात सगळं सार आहे. फक्त दोन प्रश्न स्वतःला विचारायचे: वस्तू जवळ आहे की दूर आणि ती एक आहे की अनेक. उत्तर मिळालं की योग्य शब्द तुमच्या समोर हजर. जवळ एक वस्तू, दिस. दूर अनेक वस्तू, दोज. बस, इतकं सोपं आहे हे. तर मग आता कळलं ना, वस्तू जवळ असो वा दूर, एक असो वा अनेक, योग्य शब्द कसा निवडायचा याचे सोपे नियम आता आपल्याकडे आहेत. मग पुढच्या वेळी इंग्रजीत बोलताना वस्तू दाखवण्यासाठी कोणता शब्द वापरणार?